चंद्रपूर मूल मार्गावर डोनी फाट्याजवळ दोन चांदी अस्वलींचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे. दुर्मिळ प्रकारातील दोन चांदी अस्वलांचा वाहनांच्या धडकेत मृत्यू झालाय. याआधी सुद्धा याच महामार्गावर बिबट, अस्वल, तडस अशा प्राण्यांचे भरधार वाहनाच्या धडकेत जीव गेले आहेत. यापूर्वी चांदी अस्वल मूलजवळ आणि एक विसापूर टोल नाक्याजवळ अपघातात मृत्यू झाल्याची नोंद हॅबिटेट कन्झर्वेशन सोसायटीने केली आहे. आतापर्यंत चंद्रपूर जिल्ह्यातील चार चांदी अस्वलींचा मृत्यूची नोंद झाली आहे.
चंद्रपूर मूल महा महामार्गावरती डोनी फाट्याजवळ दोन चांदी अस्वलाचा अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. एकतर चांदी अस्वल ही जंगलामध्ये क्वचितच अ, दिसते आणि अशा प्राण्याचा अपघातात मृत्यू होणे ही फार दुर्दैवी बाब आहे. आपला हा चंद्रपूर मूल रोड संपूर्ण जंगल क्षेत्रामधून अ, जातो. अ, हा N H nine thirty N H नऊशे तीस असा राष्ट्रीय महामार्ग आहे. ह्या महामार्गा मार्गावरती अ, असंख्य वन्य प्राणी अ, मृत पावलेले आहे, असंख्य अपघात झालेले आहे आणि ह्या मार्गावरती अ, उपशमन योजना जी आहे ती प्रलंबित आहे आणि ही प्रलंबित असल्यामुळे इथल्या वन्य प्राण्यांचा अ, दिवसेंदिवस हा मृत्यूचं प्रमाण हे वाढतच आहे. अ, माझी प्रशासनाला ही मा- मागणी आहे की अ, ह्या चंद्रपूर मूल महा महा- महामार्गावरती जे उपशमन योजना अ, जे मिटिगेशन्स मेजर जे आहे अ, ते प्रलंबित आहे, ते लवकरात लवकर मार्गी लावावा, जेणेकरून अ, वन्य प्राण्यांचा अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू होणे हे थांबेल.